आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ ग्रहण केल्याबद्दल परभणीतल्या आमदार मेघना बोर्डीकर यांच्या संपर्क कार्यालयासमोर फटाके फोडून आणि पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. नरेंद्र मोदी यांची तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी शपथविधी झाल्यानंतर परभणीत भाजपा कार्यकर्त्यांच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला आहे. यावेळी आकाश लोहट, विजया कातकडे, छाया मोगले, रोहिणी हलगे, पांडुरंग माने, शंकर भोंडवे, भगवान बेंद्रे, सतीश धानोरकर आदींची उपस्थिती होती. यावेळी मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करून आणि एकमेकांना पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला आहे. परभणी जिल्ह्यासह राज्यातल्या विविध जिल्ह्यातून जनावरांची चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात परभणीच्या स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. या पथकानं एकूण सहा जिल्ह्यातल्या तब्बल पंचवीस गुन्ह्यांचा उलगडा केला आहे. या आरोपींनी यापूर्वी रात्र गस्त करणाऱ्या वसमत आणि पूर्णा पोलिसांवर हल्ला केला असल्याची कबुली देखील दिली आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी गोपनीय माहितीवरून गजानन वाघमारे, राहणार शांतिनिकेतन कॉलनी, परभणी याला ताब्यात घेतला असता त्यानं व त्याचा साथीदार जाकेर मनसर कुरेशी, सुरेश देवराव खिल्लारे यांना पाठलाग करून त्यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांनी त्यांचा राज हरियाणा राज्यातल्या व इतर दहा साथीदारांच्या मदतीनं अनेक गुन्हे केले असल्याची कबुली दिली आहे. यामध्ये परभणी जिल्ह्यातल्या तेरा, जालना जिल्ह्यात एक, वाशिम जिल्ह्यात दोन, नांदेड जिल्ह्यात तीन, लातूर जिल्ह्यात तीन व हिंगोली जिल्ह्यात तीन असे एकूण पंचवीस गुन्हे उघडकीस आले आहेत. त्यांच्याकडून हत्यार, मोबाईल व रोख एक लाख पासष्ट हजार पाचशे रुपये असे एकूण पाच लाख अडुसष्ट हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून देण्यात आली आहे. मृगनक्षत्र सुरू होऊन दोन दिवस उलटून गेले आहेत, मात्र परभणी शहर व जिल्ह्यात कुठेही मृगाच्या पावसाचं आगमन झाल्याची माहिती नाही. आकाशात बदल झालेला दिसून येतोय. सायंकाळच्या वेळेला जोरदार विजांचा कडकडाट होतोय, मात्र पाऊस येत नाही. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची मशागत करून पेरणीसाठी पूर्णपणे तयारी केली आहे, मात्र पाऊस न आल्यामुळं शेतकरी आता वाट पाहत आहेत. सायंकाळच्या वेळेस अशा प्रकारच्या विजांचा कडकडाट शहर व जिल्हाभरात होताना दिसतोय. या विजांचा कडकडाट टिपलाय उत्तम बोरसुरीकर यांनी.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील.
संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
विषबाधेमुळे शुद्ध हरपलेली व तब्बल चार दिवस व्हेंटिलेटरवर असलेली वीस वर्षीय युवती आर पी हॉस्पिटल आणि रिसर्च व परभणी वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टरांच्या प्रयत्नांच्या पराकाष्ठेनं अखेर शुद्धीवर आली आहे. विशेष म्हणजे त्या तरुणीला अतिप्रमाणात विषबाधा झालेली होती. त्या तरुणीच्या मेंदूच्या आवरणापर्यंत व संपूर्ण शरीरात याचा परिणाम झाल्याचं निदान डॉक्टरांनी केलं आणि त्यानुसार उपचार सुरू केले. त्यातून रुग्णाच्या प्रकृतीत सुधारणा सुरू झाली. पालम तालुक्यातल्या एका युवतीलाही विषबाधा झाली होती. अतिप्रमाणात विषबाधा झाल्यामुळं प्रकृती गंभीर बनली. तिला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं. नातेवाईकांनी तिला R P hospital and research centre व परभणी वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केलं. ती व्हेंटिलेटरवर उपचार घेत होती. आर पी हॉस्पिटलमध्ये अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांच्या मार्गदर्शनातून डॉक्टर सलीम तांबोळी, डॉक्टर सुयश शिंदे यांनी तिच्यावर उपचार केले. डॉक्टरांच्या प्रयत्नाला यश मिळालं आणि आर पी हॉस्पिटल व परभणी मेडिकल महाविद्यालयातील इतर सहकारी कर्मचाऱ्यांच्या दक्षतेमुळे ती तरुणी व्हेंटिलेटरवरून सामान्य स्थितीवर आली व आर पी हॉस्पिटलमधून तिला आज सुट्टी देण्यात आली आहे. परभणी शहरातील संभाजीनगर खानापूर परिसरात युगांधर सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं दहावी व बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आज संपन्न झाला. अध्यक्षस्थानी अनिल जाधव हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नानंदा लांडगे यांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र व वृक्ष भेट देऊन सन्मानित करण्यात आलं. तर प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी मार्गदर्शन केलं. यावेळी अंकुश गिरी, रामेश्वरपुरी, माणिक कदम, बालाजी मगर, विष्णू घोडके, वैभव पवार, गोविंद कदम, शुभम थोरात, अजय माने, श्रीनिवास धरणे आदींची उपस्थिती होती. पूर्णा तालुक्यातल्या वझूर ते रावराजूर प्रमुख जिल्हा मार्ग पस्तीस या रस्त्यावरील गोदावरी नदीच्या पुलाचं काम वर्षानुवर्षापासून सुरूच आहे. कोणत्या ना कोणत्या कारणास्तव मधल्या काळामध्ये ते काम बंद झालं होतं. वझूर, रावराजूरसह परिसरातील अनेक गावांमधील नागरिकांच्या शिष्टमंडळानं हे बंद पडलेलं काम पुन्हा सुरू करण्याबाबत आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची भेट घेऊन विनंती केली होती. त्यामुळं आमदार गुट्टे यांनी संबंधित अधिकाऱ्यांच्या सतत बैठका घेत कामाचा आढावा घेत राहिले. तसंच कामाला विलंब होत असल्याविषयी अधिकाऱ्यांना धारेवर देखील धरलं. याचे फलस्वरूप म्हणून Messrs N S K infrastructure Aurangabad कंपनीच्या नावानं टी अँड टी कंपनी आता हे काम करत असून सदर कंपनीनं मशिनरी आणावयास सुरुवात केली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर किंवा अधिकाधिक मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत या पुलाचं बांधकाम पूर्ण होऊन हा पूल व रस्ता रहदारीला खुला करून देण्यात येणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी दिली आहे.
पाऊस पडल्यामुळे शेतकरी बियाणे खरेदी करण्यासाठी बाजारात फिरत आहेत. अनेक व्यापारी बाजारपेठेत बियाणे उपलब्ध असताना शेतकऱ्यांना बियाणं संपलं म्हणून परत पाठवत आहेत. अनेक व्यापारी बियाणांची साठेबाजी करून बाजारामध्ये कृत्रिम टंचाई निर्माण करत आहेत. नंतर हेच बियाणे जास्तीच्या भावाने विक्री केली जाते. तर साठेबाजी करून कृत्रिम टंचाई निर्माण करणाऱ्या व्यापाऱ्यांची गोडाऊन तपासा, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शेतकऱ्यांना गोडाऊनमध्ये बियाणे वाटप करण्यात येईल असा इशारा आतिश गरड यांनी दिला आहे. बियाण्यांची होणारी साठेबाजी थांबवून शेतकऱ्यांना बियाणे उपलब्ध करून देण्यात यावं. तसंच अनेक व्यापारी बाजारात तुलसी कंपनीची कबड्डी, ॲग्रोसीड्स कंपनीचे सत्तर सदुसष्ट, राशी कंपनीचं पाचशे अठ्ठ्याहत्तर, सहाशे एकोणसाठ अशा बियाण्यांची विक्री आठशे चौसष्ट रुपये किमतीची बॅग ही बाराशे ते तेराशे रुपये या काळ्या दरात विक्री केली जाते. ही विक्री तात्काळ थांबवण्यात यावी असं आवाहन देखील आतिश गरड यांनी केलं आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर eight three two nine five five nine five eight two या क्रमांकावरती संपर्क साधावा.
आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून सोळा संस्कारांपैकी एक महत्त्वाचा असणारा संस्कार म्हणजे सुवर्णप्राशन संस्कार होय. गुरुमाऊली आयुर्वेद व लायन्स क्लब परभणी प्रिन्स यांच्या वतीनं दहा जून रोजी सकाळी अकरा ते दोन या वेळेत गुरुमाऊली आयुर्वेद जामकर कॉम्प्लेक्स, जिंतूर रोड, परभणी इथं मोफत सुवर्णप्राशन देण्यात येणार आहे. सुवर्णप्राशन संस्कार बालकांच्या बौद्धिक व शारीरिक विकासासाठी आवश्यक आहे. सुवर्णप्राशनामुळे बुद्धी, रोगप्रतिकारक शक्ती, उंची, स्टॅमिना, भूक, पाचनक्रिया, समज, त्याचबरोबर मेंदूचे वेगवेगळे पैलू विकसित होण्यास मदत होत असते. हजारो वर्षांपासून चालत आलेला हा संस्कार अत्यंत महत्त्वपूर्ण असा असून प्रत्येक पालकानं आपल्या पाल्याला याचा लाभ द्यावा असं आवाहन गुरुमाऊली आयुर्वेद व लायन्स क्लब परभणी प्रिन्स यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. महाराणा प्रताप सिंह यांच्या जयंतीनिमित्त आज जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा पुरवठा अधिकारी गोविंद रणवीरकर यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती होती.
गंगाखेड येथील संत जनाबाई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व माजी प्राचार्य आत्माराम टेंगसे यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त अभियानाशी सुसंगत असंच एक झाड देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. पालम तालुक्यातल्या दिव्यांग फाउंडेशन यांनी एक झाड एक व्यक्ती या अभियानाला सुरुवात केली आहे. याचाच एक भाग म्हणून गंगाखेड तालुका व परभणी जिल्ह्यातील एक अभ्यासू व्यक्तिमत्व डॉक्टर आत्माराम टेंगसे यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्तानं त्यांना एक झाडाचं रोपटं देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी एक झाड एक व्यक्ती अभियानाचे संयोजक ॲडव्होकेट उत्तम काळे, संतोष कलिंदर आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीतल्या युवराज कोचिंग क्लासेसच्या वतीनं हिंदवी स्वराज्याचे पहिले युवराज छत्रपती संभाजी महाराज एस एस सी स्कॉलरशिपच्या माध्यमातून दोन हजार एकोणीस पासून इयत्ता दहावीमध्ये पंच्याण्णव टक्केच्या वर गुण प्राप्त करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला थेट पन्नास हजार रुपयाचा डेल लॅपटॉप व श्रीमद भागवत गीता पारितोषिक स्वरूपात देण्यात येणार आहे. हा वितरण सोहळा बारा जून रोजी सकाळी साडे अकरा वाजता जिंतूर रस्त्यावरील जैन गार्डन रेस्टॉरंट इथं आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला विद्यार्थी व पालकांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.